पुण्यातील टॉप पाच मार्केट जिथे सगळं स्वस्त मिळतं. नमस्कार, पुणे म्हणजे शिक्षणाचं माहेरघर, पण तुम्हाला माहीत आहे का की इथे अशी काही मार्केट्स आहेत जिथे अगदी कमी किमतीत, स्वस्त दरात आणि उत्तम दर्जाच्या वस्तू मिळतात. मग तो कपड्यांचा बाजार असो, इलेक्ट्रॉनिक्स की घरगुती वस्तू. आज आपण पाहणार आहोत पुण्यातील टॉप पाच मार्केट्स जिथे सगळं स्वस्त मिळतं. नंबर एक, लक्ष्मी रोड मार्केट. लक्ष्मी रोड म्हणजे पुण्याचं शॉपिंग हब. इथे तुम्हाला साड्या, ड्रेस मटेरियल, रेडीमेड कपडे, फॅन्सी वस्त्र, बुटं आणि दागदागिने अशा सर्व वस्तू अगदी वाजवी दरात मिळतात. सणवार, लग्नकार्य, उत्सव यासाठी पुणेकर इथे हमखास खरेदी करायला येतात. हट्टाकट्टा बार्गेनिंग चालतं आणि दर चांगले मिळतात. मुलींसाठी फॅन्सी ज्वेलरी आणि गिफ्टसुद्धा भरभरून असतात. नंबर दोन, Fergusson college road market. F C road म्हणजे पुण्याच्या तरुणांचं फेवरेट ठिकाण. इथे स्ट्रीट शॉपिंग करणं म्हणजे मज्जाच. शूज, कपडे, टी शर्ट, गॉगल्स, बॅग्स आणि मोबाईल ॲक्सेसरीज स्वस्तात मिळतात. तुमचं बजेट कमी असेल तरी तुम्ही इथून स्टायलिश दिसण्यासाठी सगळं घेऊन जाऊ शकता. याच मार्केटमधून अनेक कॉलेज विद्यार्थी त्यांच्या आवडीनुसार ट्रेंडी वस्तू खरेदी करतात. नंबर तीन, बुधवार पेठ येथील तुळशीबाग. हे मार्केट मुख्यतः स्थानिकांसाठी खूप उपयुक्त आहे. इथे भाजीपाला, किराणा, स्टील भांडी, खेळणी, स्टेशनरी आणि घरगुती वस्तू स्वस्तात मिळतात. बऱ्याच गोष्टी होलसेल रेटला मिळतात. बाजारातील भाव इतर भागांपेक्षा बरेच कमी असतात. घर चालवणाऱ्या गृहिणींना हे मार्केट म्हणजे खजिनाच वाटतो. नंबर चार, जुन्या वस्तूंचं मार्केट. पुण्यातील काही भागांमध्ये जुने वस्तूंची मार्केट्स भरतात. उदाहरणार्थ मंडई परिसर, कसबा पेठ, फडगेट परिसर. इथे जुने मोबाईल, सायकली, लॅपटॉप पार्ट्स, इलेक्ट्रॉनिक वस्तू, फर्निचर आणि बरीच अनोखी जुनी वस्तू मिळतात अगदी कवडी मोल दरात. थोडं हुशारीने बार्गेनिंग केलं तर या ठिकाणी मिळणाऱ्या वस्तूंचा खूप फायदा होतो. नंबर पाच, tilak road market. Tilak रोडवर अनेक होलसेल दुकानं आहेत जिथून तुम्हाला स्टेशनरी, शालेय वस्तू, वाद्य, वाचन साहित्य आणि धार्मिक वस्तूसुद्धा कमी किमतीत मिळतात. ही मार्केट थोडी शांत पण भरपूर उपयुक्त आहे, विशेषतः विद्यार्थ्यांसाठी आणि घरगुती खरेदीसाठी. तसंच कॅम्पमधील फॅशन स्ट्रीट मार्केट म्हणजे पुण्यातलं मिनी मुंबई. इथे चारशेपेक्षा जास्त स्टॉल्स आहेत आणि प्रत्येक गोष्ट फॅशनेबल आणि बजेटमध्ये असते. Shoes, dress, jeans, T shirt, चष्मे आणि परफ्युम्स ते सुद्धा अगदी बार्गेनिंग करून घेता येतात. तर हे होते पुण्यातील टॉप पाच मार्केट्स जिथे स्वस्त दरात उत्तम खरेदी करता येते. तुम्हाला यातलं कुठलं मार्केट सर्वात जास्त आवडतं आणि कोणत्या मार्केटमध्ये तुम्ही आधी गेलाय, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Marathi Top Ten चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.